नवनाथजी, आज तुम्ही सोशल मीडियावरील जे फोटो पाहिले त्यात महायुतीतलं शिवसेनेचं स्थान आणि इंडिया आघाडीतील स्थान याची तुलना का करावीशी वाटली भाजपला?
आज अचानक कसा काय एसएनसी गटाला पुळका हा उद्धव ठाकरे साहेबांच्या बद्दल आलाय? मला प्रश्न पडतोय की एसएनसी गटाला मुळात याबद्दल बोलण्याचा अधिकार नाही, भारतीय जनता पक्षाला याबद्दल बोलण्याचा नाही अधिकार नाही.
जी ज्या पद्धतीनं आपण गेल्या काही दिवसांपासून, मला वाटतं माईक जर इतरांचा म्यूट केला तर बोलता येईल, कारण
तू इधर उधर की बात न कर, ये बता की कारवा क्यों रुका. मतदार
जयश्रीताई, मी
सलग त्यांचंच ऐकायचं.
यादेमध्ये घोळ घातलाय त्याबद्दल आपण बोलायचं सोडून आपण उद्धव ठाकरे साहेबांना सहाव्या नंबरच्या रांगेत का बसवलं, पाचव्या नंबरच्या रांगेत का बसवलं याबद्दल आपण
आपल्याकडे पुन्हा एकदा येईल. मला वाटतं आता भाजपचं म्हणणं एकदा ऐकून घेऊयात, कारण तुलना केली जाते महायुतीच्या आणि इंडिया आघाडीच्या काळातली.
काय झालं विशालजी,
बोलतो.
हा बोला नवनाथजी.
महाराष्ट्रासमोर प्रश्न नाहीये.
विशालजी आता झुकल्या वाकल्या गर्विष्ठ माना अशा पद्धतीची अवस्था उद्धव ठाकरे गटाची झालेली आहे.
बर.
जवळपास साडेतीनशे वर्षापूर्वीचा एक प्रसंग मला या निमित्ताने आठवतो.
हम्म
छत्रपती शिवाजी महाराज औरंगजेबाच्या दरबारामध्ये आग्र्याला गेले होते, तेव्हा शिवाजी महाराजांना अशाच पद्धतीनं पाठीमागच्या रांगेमध्ये बसवलं होतं.
हम्म
त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांना हिंदवी स्वराज्याचं स्थापन करण्यासाठी शिवरायांच्या नेतृत्वामध्ये इथल्या मावळ्यांनी लढा दिला आणि औरंगजेबाला धडा शिकवला.
हम्म
परंतु दुर्दैवानं शिवसेनेचं नाव घ्यायचं, छत्रपती शिवाजी महाराज यांचं नाव घ्यायचं, त्यांचे विचार आम्ही राखतो अशा पद्धतीच्या वल्गना करायच्या आणि औरंगजेब फॅन क्लबचं अध्यक्षपद उद्धव ठाकरे यांनी स्वतःकडे घेतलेलं आहे.
हम्म
त्यामुळे आता ते औरंगजेबाच्या फॅन क्लबच्या मोहरक्यासमोर स्वतःहून ऐक ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या, आता ऐकू ऐकून घ्या.
नवनाथजी, ज्यावेळी राहुल सोलापूरकर शिवरायांबद्दल बोलत होते, ज्यावेळी शिवाजी महाराजांचा अवमान होत होता, त्यावेळी तुम्ही काय करत होता?
तुम्ही बोलत असताना मी मध्ये आलो नाही, तुम्ही बोलत असताना मी ऐका ताई, ताई तुम्ही बोलत असताना मी मध्ये बोललेलो नाही. उद्धव ठाकरे हे औरंगजेब फॅन क्लबचे अध्यक्ष आहेत आणि आता राहुल गांधींसोबत अशा पद्धतीनं झुकल्याशिवाय त्यांना पर्याय नाही. काँग्रेस उद्धव ठाकरे यांना आणि त्यांच्या गटाला कसपटा समान देखील किंमत देत नाही, हे आता सिद्ध झालेलं आहे. खरं तर कमल हासन ज्यांचं डिपो, ऐकून घ्या ना ताई, ऐकून घ्या ना आधी ताई, ताई विशालजी, विशालजी, विशालजी आधी ऐकून घ्यायला शिकवा यांना.
निवडणूक आयोग भारतीय जनता पक्षाच्या मांडीवर जाऊन बसलाय त्याबद्दल बोलायला भारतीय जनता पक्षाला तोंड राहिलेलं नाही आणि त्यामुळे मग अशा प्रकारे आज उद्धव ठाकरे साहेबांच्या
नक्की जयश्रीताई, मी आपल्याला पुन्हा एकदा संधी देणार आहे.
ऐकून घ्या,
प्रत्येक प्रवक्त्याचं, प्रत्येक
बसण्याच्या आसन
ऐका. कमल
पक्षाचं मत
व्यवस्थेवरून प्रश्न
हासन,
आमच्या
विचारला जातो.
कमल हासन ज्यांचं विधानसभा निवडणुकीमध्ये
प्रेक्षकांकडे जावं ही आमची खरोखर भावना असते. नवनाथजी, आपला पूर्ण करा, बोला.
कमल हासन ज्यांचं डिपॉझिट निवडणुकीमध्ये जप्त झालं, त्यांच्या पाठीमागे शेवटच्या रांगेत बसायची वेळ उद्धव ठाकरेंवर आलेली आहे.
हम्म
कारण काँग्रेसच्या लेखी उद्धव ठाकरे यांची आता किंमत शून्य झालेली आहे. उद्धव ठाकरे यांचा निवडणुकीनंतर काही फायदा नाही हे काँग्रेसला लक्षात आलं.
बर
त्यामुळं उद्धव ठाकरे पाठीमागच्या बाकावर अगदी शेवटच्या रांगेमध्ये आदित्य ठाकरे, संजय राऊत यांना बसावं लागलं.
बरं
बरं, त्याला स्पष्टीकरण देताना काय हास्यास्पद स्पष्टीकरण देतात की त्यांच्या डोळ्याला त्रास होतोय. खरं तर मल्लिकार्जुन खरगे सारखे उद्धवजी ठाकरे यांच्यापेक्षा ज्येष्ठ असलेले माणूस सगळ्यात पुढच्या रांगेत आहेत, त्यांच्या डोळ्याला त्रास होत नाही, परंतु उद्धवजी ठाकरे यांच्या डोळ्याला मात्र त्रास होतोय, आदित्य ठाकरे यांच्या डोळ्याला त्रास होतोय.
हा
मला वाटतं उद्धवजी ठाकरे, संजय राऊत आणि आदित्य ठाकरे यांनी आपल्या डोळ्याचं ऑपरेशन करून घ्यायला पाहिजे की राहुल गांधींच्या लेखी त्यांची किंमत शून्य आहे. कारण विधानसभेत त्यांचा परफॉर्मन्स शून्य होता आणि बाकी सगळीकडे आता
बरं, राहुल राहुल गांधींच्या लेखी उद्धवजी यांची शून्य किंमत झालेली आहे का? मला वाटतं काँग्रेसकडे वळणं आलेलं आहे.
आता जास्त गरजेचं.
किचन पॉलिटिक्स आपण याला म्हणताय आणि फक्त आता नंबरिंग समोर आलेलं आहे किंवा निवडणूक आयोगावरती ताशेरे ओढले गेलेले आहेत म्हणून कुठेतरी विषय भरकटवण्यासाठी इतर विषय काढले जात आहेत का? नवनाथजी, मला उत्तर आपल्याकडून अपेक्षित आहे, कारण एका बाजूला ज्या प्रकारे जयंत सर म्हणालेत की याचं उत्तर कुणीच देऊ शकत नाही, मला आपल्याकडनं हे उत्तर अपेक्षित आहे भाजपकडून.
माईनकर ज्येष्ठ विश्लेषक आहेत, त्यांच्याबद्दल आदर राखून मला सांगायचंय की अमित भाईंनी कुठेही मुख्यमंत्री पदाचा शब्द दिला नव्हता.
हम्म.
उलट त्यावेळच्या जेवढ्या काही जाहीर सभामध्ये झाल्या होत्या त्या सगळ्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच असतील हे उद्धव ठाकरेंच्या समोर भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी, शिवसेनेच्या सर्व नेत्यांनी जाहीरपणे सांगितलं होतं. त्याच्या सगळ्याच्या ऑडिओ व्हिडिओ आपल्याकडे सगळ्यांकडे उपलब्ध आहेत.
हा. हम्म हम्म हम्म.
मुळामध्ये फेक नरेटिव्ह तयार करायचा आहे आणि आम्हाला अडीच वर्ष मुख्यमंत्री पाहिजे होतं असं कधी उद्धव ठाकरेंना सुचलं? जेव्हा उद्धव ठाकरेंना वाटलं की भारतीय जनता पार्टी शिवाय आपण सत्ता स्थापन करू शकतो, त्यावेळेला उद्धव ठाकरेंच्या डोक्यामध्ये आलं.
हम्म.
माईनकर सरांनी ज्या पद्धतीने सांगितलं की काँग्रेसमुळे उद्धव ठाकरेंचं अस्तित्व आहे, हे खरं आहे. गेल्या काही दिवसांपासून काँग्रेसनी उद्धव ठाकरेंना जिवंत ठेवण्याचा प्रयत्न केलाय आणि ते सुद्धा लाचार म्हणून जिवंत ठेवण्याचा प्रयत्न केलाय.
हम्म.
हे वास्तव महाराष्ट्राने बघितलेलं आहे. त्यामुळं अशा पद्धतीची लाचार असलेली लोक नकोत म्हणून अडीच वर्षामध्ये भारतीय जनता पार्टी एकनाथ शिंदेजी यांच्या नेतृत्वातील सरकारला एकशे सदोतीस आणि अजितदादांसोबत जवळपास आम्ही दोनशे सत्तावीस जागांवर विजयी झालो आणि महाराष्ट्रातल्या जनतेनं महायुतीला भरभरून असा कौल दिलेला आहे.
हम्म. जयंत सर, मी येणार आपल्याकडे. हम्म. कपिलजी येतोय.
आता राहिला मुद्दा राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगाला कशा पद्धतीनं प्रश्न विचारले आणि त्याचे उत्तर देवेंद्रजी फडणवीस यांनी का दिले?
हम्म. बर,
मुळामध्ये महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, देवेंद्रजी त्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि सातत्यानं भारतीय जनता पार्टीने मतं चोरली, मॅन्डेट चोरला अशा पद्धतीचा आरोप राहुल गांधी खोटा आरोप करतायत.
कपिलजी येतोय.
त्याला उत्तर देणं भारतीय जनता पार्टीचं कर्तव्य आहे. लोकांमध्ये जर का फेक नरेटिव्ह असेल, लोकांमध्ये राहुल गांधी चुकीची माहिती सांगत असेल, खरं तर राहुल गांधींना लोकांनी घरी बसवलं. जवळपास अठ्ठावीस निवडणुका राहुल गांधींच्या नेतृत्वात काँग्रेसचा दारुण पराभव झाला. आता देखील बिहार विधानसभा निवडणुकीत राहुल गांधींचा दारुण पराभव होणार आहे. त्यामुळे त्याचं कारण काय शोधायचं?
बरं, या दारुण पराभवासाठी कारणं समोर आणली जात आहेत.
तर या यासाठी राहुल गांधी ही सगळी कारण सांगतात.
कपिलजी, हा आरोप आपल्याला मान्य आहे का Navnath Ban यांनी केलेला?
बरं, ते निवडणूक आयोगाकडे जात नाहीत. ऐका, एकच मिनिट, एकच मिनिट, एक एकच मिनिट, एक एकच एक एक मिनिट घेतो.
तसंच आश्रित सेना तुम्ही करून ठेवलेली असा अरुणजी देखील बोलतात. नवनाथजी, अगदी थोडक्यात आपला मुद्दा पूर्ण करा, मला कपिलजींकडे जायचं. बोला नवनाथजी.
राहुल गांधी निवडणूक आयोगाकडे जात नाहीत.
हा
निवडणूक आयोगाने त्यांना बोलावलं, निवडणूक आयोगाने सांगितलं की शपथपत्रावर तुम्ही लिहून द्या, त्याबद्दल ते चकार शब्द बोलत नाहीत. फक्त प्रसार माध्यमात बोलायचं, प्रेस कॉन्फरन्स घ्यायची, पीपीटी दाखवायची, यांनी निवडणूक जिंकता येत नाही. तुमच्याकडे पुरावे असतील तर शपथपत्रावर लिहून द्या, दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल.
बरं, पण तेच पुरावे जे आहेत ते सगळ्यांसमोर पत्रकार परिषदेमध्ये आणण्याचा प्रयत्न केलेला होता.
ज्यावेळी भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान कोरटकरने केला, त्यावेळी हे लोक कुठे गेले होते?
क्लबचे अध्यक्ष आहेत. काँग्रेसने काँग्रेसनी तर छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल काँग्रेसने बोलू नये.
ऐका, अ, Navnath Ban तुमच्या मधात बोललेलं नाही.
ऐका ऐका, तुम्ही तर तुम्हाला अधिकारच नाहीये.
Navnath Ban शांततेनं ऐका.
Pandit जवाहरलाल नेहरू छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल काय म्हटले होते?
शिवाजी महाराजांचं नाव घेण्याचं तुम्हाला Navnath Ban तुम्हाला अधिकार नाही शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचा.
डिस्कवरी ऑफ इंडिया या पुस्तकामध्ये छत्रपती Shivaji महाराजांबद्दल काय शब्द पंडित जवाहरलाल नेहरूंनी वापरले होते?
ए Navnath Ban तुमच्या मध्ये बोललो नाही, गप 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 ऐकायचं. Navnath Ban शांत बसा.
तुम्हाला काय अधिकार आहे का छत्रपती शिवाजी महाराजांचा अधिकार घ्यायचा?
अ Navnath Ban कोरटकर कोरटकर बोलला त्यावेळी कुठे गेला होता?
तुम्ही औरंगजेब फॅन क्लबचे सदस्य आहात.
सोलापूरकर बोलला त्यावेळी कुठे गेला होता?
तुम्ही औरंगजेब
कपिलजी, विषयांतर
तुमच्या पक्षाचा चिल्लर
फॅन क्लबचे
नको, माझा
बोलला त्यावेळी कुठे गेला होता?
सदस्य आहात. पंडित
आपल्याकडे वेळेची
अ
जवाहरलाल नेहरू यांनी
कमतरता असते.
Navnath Ban, अ
छत्रपती शिवाजी
जयश्रीताई आपल्याकडे देखील
Navnath Ban,
महाराजांबद्दल जे शब्द
येणारच आहे मी,
Navnath Ban तुम्ही
वापरले होते
मात्र
कोरटकर
ते शब्द सगळ्या महाराष्ट्राने
तत्पूर्वी अरुणजी,
सोलापूरकर बोलला, शिवाजी महाराजांचा अपमान
बघितले होते. त्यामुळे काँग्रेसला
अरुणजी
केला त्यावेळी कुठे
शिवाजी
मगासपासून आपण कपिलजींना
गेला होता?
महाराजांचं नाव घ्यायचा अधिकार
उत्तर देऊ इच्छित
अहो Navnath Ban
नाहीये.
होतात.
ऐकायला शिका.
अरुणजी,
काँग्रेस सारखी
नाही नाही मला पूर्ण करू द्या.
तुम्ही हिंदुत्वाचा विचार सोडल्याचा हा सगळा परिणाम असल्याचं बोललं जात आहे.
Navnath Ban ऐकायला शिका.
आज भाजपनंही ते म्हटलेलं आहे आणि दुसरीकडे
कोरटकर सोलापूरकर बोलला त्यावेळी कुठे गेला होता? भाजपच्या लोकांना अधिकार नाही
पंडित जवाहरलाल नेहरू
हाच मुद्दा जो आहे तो चर्चेचा ठरताना दिसतोय.
शिवाजी महाराजांवर बोलायचा. शिवाजी महाराजांच्या
अरुणजी, हिंदुत्वाचा
यांनी आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांसोबत विश्वासघात केला आणि भारतीय जनता पक्षाचा पदर पकडला, त्यावेळी यांच्या यांना जो आज कळवळा येतोय मराठी माणसाचा आणि महाराष्ट्राचा अपमान होतोय असं वाटतंय, त्यावेळी हे कुठे गेलेले होते?
हिंदी भाषेचा निर्णय झाला होता, त्यामुळे काहीतरी खोटं बोलायचं. आणि खरं तर महायुती म्हणून निवडणूक लढली होती दोन हजार एकोणीस साली आणि देवेंद्रजी मुख्यमंत्री होते, हे वारंवार सांगितलं जात होतं.
नवनाथजी, मी तुमच्यामध्ये बोललेले नाही.
नाही नाही, तुम्ही काय, तुम्ही खोटं बोलता.
मला हे कळत नाही की आज उद्धव ठाकरे साहेबांना सहाव्या रांगेत बसवलं म्हणून महाराष्ट्राचा अपमान होतोय असं तुम्हाला वाटतंय, आणि ज्यावेळी तुम्ही भारतीय जनता पक्ष, अटल बिहारी वाजपेयी किंवा
तुम्ही एवढा वेळ तुमचं ऐकून घेतलं. जयश्रीताई, जयश्रीताई, एवढा एवढा वेळ तुमचं ऐकून घेतलं. विशालजी आता बोलू द्या मला.
नवनाथजी येतोय आपल्याकडे.
लालकृष्ण अडवाणी यांना अडगळीत टाकलं, त्यावेळी तुम्ही काय करत होता?
हम्म. नवनाथजी, ब्रेकवर जाण्याआधी जो माझा महत्वाचा प्रश्न होता आपल्याला की राहुल गांधी आणि सोनिया गांधी मातोश्रीवर आले नाही आणि त्यामुळे सेनेचा आणि मातोश्रीचा हा अपमान कसा, हे खरं तर महाराष्ट्राला आधी समजावून सांगा, कारण दोन्ही महत्वाचे आणि मोठे पक्ष मात्र प्रत्येक वेळेला ठाकरे ब्रँड, त्यांचा अपमान याच गोष्टी चर्चेचा विषय ठरताना दिसतात. जे महाराष्ट्रात घडतंय ते थेट दिल्लीमध्ये घडतंय आणि त्याचा परिणाम हा महाराष्ट्रातल्या राजकारणामध्ये रोज थेट आम्हाला पाहायला, ऐकायला आणि चर्चेला जातोय. नवनाथजी,
विशालजी, सत्तेसाठी स्वाभिमान गहाण ठेवला की काय होतं याचं उत्तम उदाहरण उद्धव ठाकरेंची उबाठा सेना अशा पद्धतीचं वर्णन कर, करता येईल.
कशी काय?
कारण आपण बघितलं ना, ना राहुल गांधी मातोश्रीवर येत आहेत, ना राहुल गांधीने बाळासाहेब ठाकरेंबद्दल एक आदरांजली वाहणारं, श्रद्धांजली वाहणारं कधी ट्विट केलंय, ना राहुल गांधींना बाळासाहेब ठाकरे स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान सातत्यानं राहुल गांधी करतायत.
हम्म हम्म हम्म
त्यात स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल बाळासाहेब ठाकरे यांनी भूमिका घेतली होती की मणिशंकर अय्यरांना जोडे मारू अशा पद्धतीचं आंदोलन केलं होतं. राहुल गांधी आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये वैचारिक साम्य काहीच नाहीये, फक्त सत्तेसाठी दोघेही जण एकत्र आले आहेत.
बर,
त्यामुळे अशा पद्धतीचा सातत्यानं अपमान उद्धव ठाकरे यांचा होत राहणार आहे.
कपिलजी येतोय आपल्याकडेच, आपल्याचकडे येणार आहे.
कारण गेल्या काही दिवसांपासून उद्धव ठाकरे यांची महाराष्ट्रातली किंमत ही कमी झालेली आहे.
हम्म
विधानसभा निवडणुकीमध्ये जनतेने त्यांना घरी बसवण्याचं काम केलंय.
हम्म
त्यामुळे काँग्रेसच्या दृष्टीनं आता उद्धव ठाकरेंचा वापर संपलेला आहे. वापरा आणि फेका ही काँग्रेसची सातत्यानं नीती राहिलेली आहे.
हम्म
फक्त सत्ता मिळवायची, सत्तेतून पैसा मिळवायचा आणि अशा पद्धतीचं राजकारण करायचं ही काँग्रेसची सवय राहिलेली आहे. पण गेल्या काही दिवसांपासून राहुल गांधीच्या नेतृत्वामध्ये सातत्यानं अपयश येत आहे. मग हे अपयश झाकून काढण्यासाठी मग कधी भारतीय जनता पार्टीसोबत वर्षानुवर्षे असलेल्या उद्धव ठाकरे यांना आपल्याकडे वळून घ्यायचं. खरं तर महायुती म्हणून दोन हजार एकोणीस साली उद्धव ठाकरे यांनी भारतीय जनता पार्टी सोबत निवडणूक लढवली होती, एका व्यासपीठावर प्रचार केला.
हम्म
हे असताना देखील देवेंद्रजींच्या पाठी खंजीर खुपसून उद्धव ठाकरे फक्त सत्तेसाठी काँग्रेस सोबत गेले. बरं, बाळासाहेब ठाकरे काँग्रेसबद्दल काय म्हणत होते की ज्या दिवशी काँग्रेस सोबत जाईल त्या दिवशी माझं दुकान बंद करेल, परंतु फक्त सत्ता मिळवायची यासाठी उद्धव ठाकरे यांनी हिंदुत्वाच्या विचाराशी प्रतारणा केली.
हम्म बर
आणि जे काँग्रेस कधीच हिंदुत्व मानत नाही, ज्या काँग्रेसला हिंदुत्वाशी काही घेणं घेणं नाही, अशा काँग्रेसशी जाऊन बसले आणि औरंगजेब फॅन क्लबचे अध्यक्ष झाले.
बर
त्यामुळे अशा पद्धतीनं उद्धव ठाकरेंना शेवटच्या रांगेमध्ये बसायची वेळ आहे आणि उद्धव ठाकरेंची केविलवाणी अवस्था झालेली आहे.
बरं नवनाथजी,
येणाऱ्या काळामध्ये काँग्रेस अशाच पद्धतीनं वापरा आणि फेका हे धोरण राबवेल आणि उद्धवजी ठाकरे,
बरं, वापरा आणि फेका हे धोरण कुणाचं आणि सत्तेच्या सत्तेसाठी असलेली लाचारी प्रत्येक पक्षासाठी का होताना दिसते? जयश्रीजी, जे
हिंदुत्व, मी पुन्हा एकदा सांगतो की हिंदुत्वाचा ठेका हा काही भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी घेतलेला नाही.
मग तुम्ही मान्य करा बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय सम्राट आहेत हे मान्य करा तुम्ही.
मी पुन्हा एकदा मागे सुद्धा चर्चेत सांगितलं होतं, आज सुद्धा सांगतो की आम्ही सुद्धा अहो आम्ही सुद्धा हिंदू आहोत. नवनाथजी, अ नवनाथ बन, मी तुमच्या मधात बोललेलं नाही, दोन मिनिटं ऐका, सुरू उद्या जरा, कालवा नका करू.
नाही, तुम्ही सांगा बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय सम्राट आहेत हे मान्य करा.
नवनाथ बन
कपिलजी, या चर्चेमध्ये बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय सम्राट आहेत हे काँग्रेसने मान्य करा.
बिलकुल मान्य करतो ना, कोणी नाही म्हटलं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे. अहो नवनाथ बन, बाळासाहेब ठाकरेंना हिंदू हृदय सम्राट देवेंद्र फडणवीसांनी किंवा नरेंद्र मोदींनी म्हटलेलं नाही, हे लक्षात घ्या. तुम्ही त्यांच्यावर उपकार केल्यासारखे काय बोलताय?
ते उपकाराचं नाही, काँग्रेसला काँग्रेसने मान्य करावं.
ऐकायला शिका थोडंसं, मला पूर्ण करू द्या. सगळ्यात अगोदर मी सांगतो की हिंदुत्वाचा ठेका हा भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी घेतलेला नाही.
बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय सम्राट आहेत. बाळासाहेब ठाकरेंचे हिंदुत्वादी विचार आम्हाला मान्य आहेत.
हिंदुत्व ही काही यांच्या बापाची जहागीरदारी नाही.
बाळासाहेब ठाकरे यांनी हिंदुत्वादी भूमिका घेतली त्या नाही, तुम्ही तुम्ही बेगडी, तुमचं हिंदुत्व बेगडी आहे, तुमचा बेगडीपणा आहे.
आम्ही सुद्धा हिंदू आहोत, पण आमचं हिंदुत्व हे शेंडी जानव्याचं हिंदुत्व नाही, यांच्यासारखं सोयीचं हिंदुत्व नाही, यांच्यासारखं धर्माधर्मामध्ये हिंदुत्वाच्या नावाखाली भांडणं लावायचे, हिंदुत्वाच्या नावाखाली या देशातील गोरगरिबांचं शोषण करायचं, असं आमचं हिंदुत्व नाही.
बाळासाहेब ठाकरे हे हिंदुत्वादी होते. बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय सम्राट आहेत हे तुम्ही मान्य करा. बाळासाहेब ठाकरे यांची भूमिका हिंदुत्वाची भूमिका ही तुम्ही स्वीकारा.
भारतीय जनता पार्टीचं हिंदुत्व हे सोयीचं आहे. आमचं हिंदुत्व हे सर्वसामान्य बहुजनांच्या कल्याणाचं हिंदुत्व आहे.
तुम्ही औरंगजेब फॅन क्लबचे अध्यक्ष आहात, तुम्हाला औरंगजेबाचा उदो वाटतो, तुम्हाला अफजल खानाचा उदो वाटतो
मी पुन्हा एकदा सांगतो की आमचं हिंदुत्व हे प्रबोधनकार ठाकरेंचं हिंदुत्व आहे.
नवनाथजी,
होतो आणि तुम्ही सातत्याने
आमचं हिंदुत्व हे शेंडी जानव्यांचं हिंदुत्व नाही.
कपिलजींनी ते मान्य केलेलं आहे
हिंदुत्वाचा अपमान केलाय.
राहिला तिसरा प्रश्न, राहुल
विशालजी
टेलिव्हिजनवरती, लोकशाही
गांधीजी
विशालजी तुम्ही फक्त एकच
मराठीवरती त्यांनी
मातोश्रीवर आले.
प्रश्नाचं उत्तर द्या.
मान्य केलेलं आहे की हिंदू हृदय सम्राट ते
राहुल राहुल
बाळासाहेब ठाकरे हिंदू
बाळासाहेबांना मानतात आणि हिंदुत्व ही फक्त भाजपची मक्तेदारी नाही असं ते म्हणतात.
गांधीजी मातो विशालजी विशालजी त्यांना विशालजी त्यांना बरडू द्या, त्यांची लाल झालेले त्यांना बरडू द्या.
बोला कपिलजी. हा बोला ना कपिलजी.
बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय सम्राट आहेत का हे काँग्रेसने सांगावं.
विशालजी, राहुल गांधीजी राहुल गांधीजी अहो नवनाथ बन ऐका, अहो नवनाथ बन ऐका, तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं माझ्याकडे ऐकण्याची हिंमत ठेवा, फक्त ऐकण्याची हिंमत ठेवा.
सांगा सांगा बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय सम्राट आहेत आणि त्याचा आम्हाला अभिमान आहे हे कपिल डोके यांनी सांगावं.
अहो नवनाथ बन, तुम्ही अँकर आहात का चॅनलचे?
ऐकतो तुम्ही सांगा, बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय सम्राट आहेत आणि
अहो नवनाथ बन, तुम्ही चॅनलचे अँकर आहात का? तुमच्या
नवनाथजी,
त्याचा आम्हाला
सगळ्या प्रश्नांची उत्तरं
मगाशी त्यांनी उत्तर
अभिमान
माझ्याकडे आहेत,
दिलेलं आहे याचं.
आहे हे कपिल डोके यांनी सांगावं.
फक्त ऐकायची हिंमत ठेवा. राहिला प्रश्न, अहो नवनाथ बन, चर्चेत जरा गांभीर्यानं राहत चला, मोबाईलवरची बटन नका दाबत बसू,
कपिलजी बोला.
गांभीर्याने सांगतो, तुम्ही सांगा की बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय सम्राट आहेत आणि आम्हाला ते मान्य आहे हे कपिल डोके यांनी सांगावं.
ऐकत चला जरा, सगळ्या प्रश्नांची उत्तरं आहेत, ऐकायची हिंमत ठेवा, ऐकायची हिंमत ठेवा. नवनाथ बन, ऐकायची हिंमत ठेवा. बाळासाहेब ठाकरेंना हिंदू हृदय सम्राट म्हणून तुम्ही त्यांच्यावर उपकार करत नाहीत किंवा तुम्ही त्यांना हिंदू हृदय सम्राट म्हटलेलं नाही.
आम्ही करतच नाहीये. काँग्रेसनी सांगावं की बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय सम्राट आहे आणि त्याचा आम्हाला अभिमान आहे, काँग्रेसनी सांगावं.
दुसरी गोष्ट, हिंदुत्व ही तुमची. अहो Navnath Ban ऐकायला शिका ना. काय विशालजी, काय या माणसाला सेन्स आहे की नाही चर्चेचा?
अहो तुम्ही सांगा ना, तुम्ही प्रश्न
अहो निश्चितच सगळेच
ऐकायची क्षमता नाही येतं
विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर
मान्यवर आहेत,
कशाला निवडणूक
द्या.
आपण आपापल्या
नवनाथजी? ऐकायला
विशालजी, Navnath Ban यांचा
पक्षाची खरं तर बाजू मांडताय. आणि नवनाथजी, मला एक सांगा, काँग्रेस असू दे किंवा
मग मी सगळ्या
उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे निर्णय हा हे उद्धव ठाकरे साहेब घेतात आणि ते दिल्लीतून होत नाही, हे महाराष्ट्रातच होतात.
भाजप असू देत, मात्र ठाकरे बंधूंबरोबर जे होत आहे किंवा आज शिवसेनेबरोबर जे होत आहे त्या सगळ्याकडे तुम्ही कसं पाहता? अगदी थोडक्यात, त्यानंतर मी कपिलजी आपल्याकडे येतोच. नवनाथजी
काय झालंय विशालजी, माईनकरांनी मगाशी एक मुद्दा मांडला की काँग्रेस बरोबर सगळ्यात पहिली युती केली, पण माईनकर सोयीस्कर हे विसरले की काँग्रेस काँग्रेस सोबत जाणार असेल तर मी माझं दुकान बंद करेल असं बाळासाहेब ठाकरे म्हणाले होते.
बोला की. हम्म
काँग्रेसची आणि शिवसेनेची उबाठा गटाची आजची अवस्था काय झाली, शून्य अधिक शून्य हे शून्यच होणार आहे, याच्यामध्ये प्लस मायनस काही होणार नाही.
बर
दोन्ही पक्षाची, काँग्रेसची महाराष्ट्रातील स्थिती शून्य आहे, उद्धव ठाकरे यांची महाराष्ट्रातली स्थिती शून्य आहे.
हम्म
त्यामुळे यांनी किती अशा पद्धतीच्या बैठका घेतल्या, दहाव्या रांगेत बसवलं का सहाव्या रांगेत बसवलं का, काही फरक पडणार नाही.
बर
महाराष्ट्रात महायुतीचं भक्कम सरकार आहे. देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये अतिशय सक्षमपणे एकनाथजी आणि अजितदादांच्या नेतृत्वात आम्ही काम करतोय.
बर बर
येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये यांनी किती फेक नरेटिव्ह पसरवायचा प्रयत्न केला तर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकणार आहे, हे सत्य आहे.
बर
शून्य अधिक शून्य शून्यच होणार हे सुज्ञ जनतेला माहित आहे.
कपिलजी.
भाजपच्या कुठल्याही लोकांमध्ये जर प्रचंड हिंमत असेल तर त्यांनी ती हिंमत दाखवून काल राहुल गांधीजी यांनी निवडणूक आयोगाला केलेल्या प्रश्नांची उत्तरं दिली पाहिजे.
हम्म
काल राहुल गांधीजींनी यांचा बुरखा फाडल्यानंतर यांच्या पायाखालची वाळू सरकली, म्हणून आज हे नवा मुद्दा उद्धव ठाकरे साहेबांच्या सन्मानाचा उपस्थित करतायत.
बर.
उद्धव ठाकरे साहेबांच्या सन्मानाचा मुद्दा उपस्थित करण्याचा कुठलाही नैतिक अधिकार भाजपला नाही.
निवड देवेंद्रजींनी रोखठोकपणे उत्तर दिले. राहुल गांधींना घाबरायचं काय कारण नाही.
ज्यांनी त्यांना छळलं, ज्यांनी त्यांचे हात ज्यांनी त्यांना छळलं, ज्यांनी त्यांना खुर्चीवरून खाली आणलं, ज्यांना ते मुख्यमंत्री झालेले चालले नाही, अशा भाजपच्या लोकांनी उद्धव ठाकरे साहेबांच्या सन्मानाच्या गप्पा मारू नये.
जे राहुल गांधी अठ्ठेचाळीस वेळेला अपयशी झाले, जे राहुल गांधी अठ्ठेचाळीस वेळेला अपयशी झाले त्या राहुल गांधीला घाबरायची काय गरज आहे? राहुल गांधींची अवस्था काय?
राहुल गांधीजींनी केलेल्या प्रश्नांची उत्तरं देण्याची हिंमत Navnath Ban यांनी दाखवली पाहिजे, भाजपच्या लोकांनी दाखवली पाहिजे.
राहुल गांधींनी कशा पद्धतीने निवडणुकीमध्ये पराभव झाला, राहुल गांधींचं नेतृत्व.
तुमच्या पायाखालची वाळू राहुल गांधीजींनी सरकवलेले लक्षात घेतलं पाहिजे. आणि.